विटावा गावात राहणारी सुष्मिता देशमुख हिने 19 फेब्रुवारी रोजी पंजाबात पार पडलेल्या Open Classic Power Lifting Championship 2025 स्पर्धेमध्ये 136 किलो स्क्वॅट स्वतःच्या नावावर नोंदवत राष्ट्रीय विक्रमासह तीन सुवर्ण पदकं, एक कांस्य पदकाची कमाई केली आहे. नुकतीच लवली प्रोफेशनल युनिव्हर्सिटी, फगवारा, पंजाब येथे पॉवर लिफ्टिंग इंडिया असोसिएशन यांच्या मान्यतेने SBD Indian Open Classic Power Lifting Championship 2025 झाली. सुष्मिता हिने 19 फेब्रुवारी रोजी 2025 रोजी सिनियर गटामध्ये 52 किलो वजनी गटात स्वतःचं वजन 48.16 किलो असं असताना खेळली. यावेळी तिने स्क्वॅट या प्रकरणामध्ये 135 किलो जुना विक्रम मोडून 136 किलो स्क्वॅट स्वतःच्या नावावरती नोंदवला आहे. तसेच स्क्वॅट या प्रकरणामध्ये सुवर्णपदक, बेंच प्रेस या प्रकारात सुवर्णपदक, डेडलिफ्ट या प्रकारामध्ये कांस्य पदक, 52 किलो वजनी गटामध्ये 346 किलो वजन उचलून सुवर्णपदक पटकावलं आहे. तिथे तिने एक राष्ट्रीय विक्रम व तीन सुवर्णपदक आणि एक कांस्य पदकाची कमाई केली आहे. याआधी सोलापूर येथे झालेल्या सिनियर महाराष्ट्र राज्य पॉवर लिफ्टिंग चॅम्पियनशिपमध्ये महाराष्ट्राची सर्वोत्तम महिला खेळाडू 2025 आणि कांस्य 2025 आणि सुवर्णपदक पटकावलं होतं. तिच्या या यशाचे श्रेय प्रशिक्षक निलेश भोईर, आई वडील वंदना आणि सुनील देशमुख यांना ती देते. मध्यमवर्गीय कुटुंबात वाढलेल्या, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक विक्रमांना गवसणी घालणाऱ्या सुष्मिताला राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावरील स्पर्धांमध्ये सहभागी होण्यासाठी आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागतंय. हाँगकाँगला आंतरराष्ट्रीय ओपन पॉवर लिफ्टिंग चॅम्पियनशिप स्पर्धेतही तिची निवड झाली होती. मात्र आर्थिक अडचणीमुळे ती या स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकली नाही.